नमस्कार मंडळी, तर बघा हे आपलं शिवार तुम्हाला दिसतंय का, असं कसं वाटायला लागलंय, कारण आता पाऊस बंद झालेला आहे आणि चारा पण सगळा वाळून गेलाय, जनावराला चारा पण नाही. तर हे आपण जनावर चारीत असतात ना, ती ही शिवार आहे इथलं. तर बघताना तुम्ही तिकडं फॉरेस्ट आहे, त्या फॉरेस्टला हिरवं तर काहीच दिसत नाही, काहीच म्हणजे त्याला पानच नाही ती हिरवी, ती झाडं तशी इथं पूर्ण पाला गळून गेलेला आहे. तर जनावरला खायचं एवढं आता इथं अवघड झालंय, तरी पण खाते ते एक एक असं आलेला तेवढं. तर आता इथे एक मला सांगायचं म्हणजे मी इथं व्हिडिओ का काढायला आहे तुम्हाला, तर मला एक सांगायचंय. तर आपलं जे सरकार आहे ते फक्त पंधराशे रुपये देऊन लाडकी बहीणच नाही बनवलेली, तर आपल्या सगळ्यांसाठीच आहे का ना चांगली कामं पण करतात. तर बघा मी तुम्हाला दाखवते आमच्या इकडं सोय कशी कामाची केलेली. तर तिकडं तुम्ही बघता जेसीबी चालूच आहे, काम चालूच आहे. तर तो का तिकडे पाठीमागं काम चालू आहे. तर हे काम कशाचं चालू आहे हे तुम्हाला मी सांगते. डोंगर आहे हे सगळा, डोंगरातून काय होतं वरून कुणी कुणी बी पाणी खाली येतं आणि छोटं छोटं आधी म्हणतात ते बंड तळ छोटं छोटं केलेलं असतात. तर इथं दोन तळे येते छोटे छोटे, इकडे एक तळ आहे बारकं, त्याला छोटं एक तळ शेततळासारखं म्हणतात, आणि इकडे एक आहे. तर त्यातलं पाणी लवकर आटून जात असतं, जनावरला पाणी पिण्यासाठी ही सोय केलेली आहे. तर पाणी पण वरून आलेलं पाणी साचवण्यासाठी ते पण तसं केलेलं असते. तर आता इथं छोटे छोटे पा टाकले तर बंड, वरून पाणी जी येणार आहे ती पाणी अडवण्यासाठी त्यामुळे हे बंड तयार केलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मग कशी बंड तयार केलेले आहे. तर या इकडे. तर हे बघा इथं माणसं माणसांनीच केलेलं आहे, एवढं जेसीबीनं आहे ना, जेसीबीनं फक्त खांदलेलं आहे आणि माणसांनी असं तयार केलेलं आहे. तर ह्याला सगळी अशी दगडं लावलेली इथं, कारण इसकुटून येऊन पाण्यानं वाहून जाऊ नये म्हणून इतकं पॅक फिट्ट केलंय. आणि वरून जे पाणी येतंय का ते असंच वरून पाणी येतंय ते अडवतंय, सगळं पाणी खाली वायाला जात नाही. कारण पाणी अडवून राहणं हे खूप महत्वाचं आहे, कारण का जनावरला पाणी पिण्यासाठी आणि सगळं वाहून खाली जाण्यासाठी असं नाही, तर ह्याच्यामुळे पाणी अडवायला असं सोय केली सरकारनं आपल्यासाठी. तर बघा हे असे टाकलेले इथं, तिकडे काम चालूच आहे. आणि ही पाणी एक छोटंसं नदीच आहे म्हणायचं, वरून पाणी येणार खाली. तर हे बघा असं सरकारचे आपल्यासाठी कामं चालू आहेत. आणि आपलं पण काम आहे की त्याला नीट व्यवस्थित जपणं, कारण त्यांना करून दिलं म्हणजे आपण असं नाही की त्याकडे लक्ष द्यायचं नाही. आता जनावरं चारायला आल्यानंतर त्या जनावराला लक्ष ठेवायचं, त्याच्यावर जाऊन नाही जनावरं जास्त मोडून नये असं, म्हणून त्याच्यामुळं अशी दक्षता घ्यायची. आणि बघा इथं आम्ही जनावरं चारायला आल्यानंतर पाणी पिण्याची सोय कशी असते माणसाची आपल्या, जिकडं जनावरं जाय जाते ना तिथंच पाणी पिण्याची आपली एक सोय करण्याची. तर इथं आहे ना इजिरा, तर तुम्हाला माहीत आहे ना इजिरा म्हणजे इजापासून तयार झालेला असतो इजिरा. तर त्याचाही छोटासा बनलेला आहे. वरून जे ईज पडते आणि जिथं जास्त पाण्याचं पाण्याचं जास्त ठिकाण असतंय तिथं ईज पडते आणि असं एक इजिरा तयार तयार होतो. ही पूर्ण भिजून गेला. ह्याला आहे ना वीस पंचवीस वर्षे झाले बघा, पंचवीस वर्षे झाले ह्या इजिऱ्याला. नुसती अशी चिर होती पडलेली, ह्या चिराचं आहे ना तर सगळं बुजून गेलंय. हे आम्ही जनावराकडे आलो ना तर ह्या उन्हाळ्यात सुद्धा ह्याला पाणी राहत होतं, पण आता हे बुजून गेलं त्याच्यामुळे आहे का ना ह्यात पाणी काही सुद्धा नाही. बघताना तुम्ही सगळं आटून गेलंय, त्यातलं पाणी काही सुद्धा राहिलेलं नाही. त्यामुळे आता जनावर आम्ही घेऊन आलोत ना चारायला इथं, तर पाण्याची बाटली सोबत घेऊन यावंच लागते. फक्त पावसाळ्यात दिवाळी पस्तर आहे का ना इथं भरपूर पाणी असते आणि प्यायची पाण्याची सुद्धा. गुरायकाचं कसं असतंय, जनावर सांभाळायला आले की तिकडंच खड्डा खांदायचा, इथे एक छोटी पाण्याची बाटली ठेवलेली, त्यांनाच पाणी प्यायचं सगळ्यांना, इथं जेवण करायची. असं असतंय आमचं हे शेतकऱ्याचं, इथं जेवण करणं आणि जनावरं सांभाळणं. तर हे बघा आपल्या अशी इजरेची कथा झाली. तर हे बघा इथं बाटली आणि सुद्धा आहे, ह्या बाटलीनं पाणी पित होतं. ही बाटली कापून ठेवली आणि ह्यानं इथंच पाणी प्यायचं, मस्तपैकी इथं जेवण करायचे. असे जनावरं घेऊन आले, सगळेच करतात बरं का, बरेच जनावर असतात चारायला इथं. तर कारण पूर्ण पटांगण बघा सगळा डोंगर दिसतंय असा. तर हे बघा असे. चला तर बघा मंडळी, असं असतंय आमचं शेतकऱ्याचं जीवन. चला तर बघा तुम्ही, आता मी एक दाखवायचं म्हणून तुम्हाला एक सांगावं म्हणून, आपल्या इथं काहीतरी काम चालू आहे म्हणून सांगावं म्हणून एक सांगितलंय. तर बघा पूर्ण व्हिडिओ बघा आणि नवीन असताना त्यांना पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर बाय मंडळी.